नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपण घोडेगाव म्हैस बाजारात आलेलो आणि चेअरमन साहेब दावणीवर आले आणि आता मागे लाईव्ह सौदा झाला, तर तुम्हाला सौदा दाखवतो व्हिडिओतून. व्हिडिओमध्ये नवीन असेल व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि चला आता व्हिडिओ बघू कसा सौदा झालाय, काय सौदा झालाय आणि या तीन म्हशी खरेदी करून दिल्या. नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज चेअरमन डेअरी फार्मवरती खरेदी विक्री झाली आहे आणि आज बाजारात एकदम टॉपची खरेदी आपल्या चेअरमन डेअरी फार्मवरून झाली. नेहमीप्रमाणे विश्वसनीय ठिकाण म्हणजे चेअरमन डेअरी फार्म. तुम्ही बघू शकता शेतकरी मित्र आपल्या चेअरमन डेअरी फार्मवरती आले आहेत आणि आता त्यांचे संवाद करून घेऊ आपण. तुम्ही तत्पूर्वी सर्व म्हशी बघून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार चेअरमन साहेब.
नमस्कार, जय श्रीराम, जय शिवराय आणि सर्वांना रामनवमीच्या अं, सर्व महाराष्ट्रातील तमाम हिंदू बांधवांना आणि शेतकरी बांधवांना रामनवमीच्या शुभेच्छा.
अ, तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा रामनवमीच्या.
दादा या. हो या या या.
अ, बघू शकता मित्रांनो, आज खरेदी विक्री झाली आहेत आणि आपण संवाद साधून घेऊ आणि कुठून आले ते अ, जाणून घेऊ.
म्हैस सोडा.
तर अ, आज तुम्ही म्हैस बघू शकता, एक नंबर बाजारातली तोप असलेली म्हैस आपल्या चेअरमन डेअरी फार्मवरून विक्री झाली. तर तुम्हाला म्हैस मी सोडून दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही म्हैस बघा मित्रांनो, एकदम टॉप लेवलची म्हैस आहे. टॉप म्हणजे आज बाजारात अशी म्हैसच नाही बघायला मुर्रा जातीची.
बाजारात म्हैस नाही बरं का अर्जुनराव, बाजारात सुद्धा इतके पारखी
मित्रांनो तुम्ही म्हैस बघा, आता शेतकऱ्यांनी इतकी पारख करून घेतलेली म्हशीची, बाजारात अशी म्हैस नाही दाख.
दादाच्या हातात ती विशाल तुझा एक सेपरेट व्हिडिओ घेऊ शॉर्ट. बरोबर विशालचा एक आपला थिएटरला ठेवा, थिएटरला ठेवू आपण.
तर चेअरमन साहेब, कुठून शेतकरी आले आहेत आपल्याकडे आज?
हे कर्नाटक, हा महाराष्ट्राच्या आणि कर्नाटकच्या बॉर्डर बॉर्डरवरून आली.
कर्नाटकचे शेतकरी आहेत का? तर मित्रांनो बघू शकता आपण आता शेतकऱ्याशी संवाद साधू.
हो दादा या इकडे तुम्ही.
नमस्कार दादा, कुठून आले प्रॉपर?
नमस्कार. ते मराठी थोडा येत आहे, आम्ही कर्नाटक लोक आहे.
हो इतक्या लांबून आले ते,
हा हा
ते मग विश्वासानं ते चेअरमन दिलंय आम्हाला,
विश्वासाने आले चेअरमन डेअरी फार्मचं नाव ऐकून.
हा हा
ते व्यवस्थित करलंय चेअरमन.
जास्त तुम्ही म्हैस घेतली ही एक नंबर टॉपची आणि अं, बाजाराची नाक असलेली म्हैस.
हा घेतले आम्ही.
एक नंबरचं बारा बाजारात एक नंबरची म्हैशी, अशी म्हैस दाखवा तुम्ही अर्जुनराव, तुम्ही सुद्धा महाराष्ट्रात सगळे हे करतात, तुम्हाला सुद्धा मा- अशी म्हैस सापडणार नाही.
आज संपूर्ण बाजारात मुर्रा जातीत अशी म्हैस भेटणार नाही. तर चेअरमन साहेब, अं, कसा सौदा झाला काय सांगता का?
हिचा एक लाख एक्केचाळीस हजार रुपये.
एक लाख एक्केचाळीस हजार रुपयाला सौदा झालेला आहे.
हो
तर अं, कोणी खरेदी केली तुमच्यातनं?
ही स्वतः माझ्या बहिणी घेतली.
तुम्हीच घेतले का? हा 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 तर अं, दादा व्यवहार कसा काय वाटला?
यावर चांगलं आहे इथं.
चांगला आहे,
हा इथं गोड्यामध्ये कोण बी येऊ दे, चांगलं व्यवस्थित करून व्यापार करून देत आहे ते.
व्यापार करून देते चेअरमन साहेब.
हा देत आहे. इथं काय खोटं नाही, काय नाही, चांगलं देत आहे.
अं, म्हैस तुम्ही एक नंबरच चॉईस.
एक नंबर एक नंबर बाजारचं नाक म्हैस दिली त्यांना. आणि ते आपल्या आज दुसऱ्या राज्यातून महाराष्ट्रात आले म्हणजे आपलं नावाने ते इथे आले आणि आपल्या चेअरमन डेअरी फार्मला साधं अशीच त्यांना म्हैस दिली आणि तिने पण आपल्याला तिथं जाऊन नाव घेतलं पाहिजे.
हा कर्नाटक. हा.
म्हैस म्हणजे म्हैस अठरा लिटर दुधाची म्हैस. अर्जुनराव म्हैस बघा,
मित्रांनो बघू शकता अठरा लिटर दुधाची म्हैस आहे. म्हैस जर बघायचं झालं एक नंबर क्वालिटी ते अठरा लिटर दुधाच्या बोली दिलेली आहे. किती दिवस टाइम आहे चेअरमन साहेब अजून?
हे आठ दिवस.
आठ दिवस टाइम आहे का?
हो
आणि आता ह्या ज्या दोन आहेत तपासून दिल्या आहेत का दोन्ही पण?
याचापासून
मित्रांनो, ह्या म्हशी बघा, दोन्ही तपासून दिलेल्या आहेत, सात सात महिन्याच्या भाकड. तर अं, ह्या कोणत्या शेती तुम्ही खरेदी केल्या आहे का भाकड म्हशी?
हा, बाकडमध्ये.
हा हा किती किती महिन्यात तपासून आहेत?
त्याचापासून आहे सहा पाच, एक पाचची आहे, एक चारची आहे.
चार.
हो.
तर अं, त्यांचा काय रेट चालू आहे सध्या आता बाजार?
त्या प- म- स- त्या पण अं, पंच्याण्णवच्या भावाने दिल्या. हा, एक नव्वदला आणि एक पंच्याण्णव.
पंच्याण्णवच्या भावाने. तुम्ही म्हशी बघा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचा आणि एकदम प्युअर मोठ्या मापातल्या म्हशी आहेत, चार पाच महिन्याच्या.
म्हशीची ही पा डोके इतकली आणि हरियाणाच्या म्हशी आहे.
उंची बघा तुम्ही,
हरियाणाची गाडी उतरली होती काल, त्याच्यातल्या या दोन म्हशी दिल्या.
शेंगडी पकड. हा हा अं, किती किती महिन्यात म्हणले?
ही ही सात महिन्याचा गाभ आहे आणि सहा महिन्याचा गाभ आहे.
हा, दूध बीध आहे का हिला?
हा, हिला दूध आहे.
दूध आहे का?
हा, आणि ही फक्त दोनच महिने सांभाळायची.
तर मित्रांनो, अशा जर तुम्हाला दोन महिने सांभाळायची म्हैस बघू शकता, साडेसात महिन्याचा.
साडेसात महिन्याचा गाभ निघाला. हो.
तर अशा प्रकारे जर तुम्हाला खरेदी विक्री करायची असेल,
आणि चेअरमन डेअरी फार्मचं महाराष्ट्रात गाजलेलं नाव आहे आणि आज बाहेरच्या राज्यातून आपल्या नावा आपलं नाव ऐकून लोक येतात आणि विश्वास होऊन त्यांना पण माहिती आहे चेअरमन साहेबाकडे लबाडी वगैरे काही होत नाही आणि मला एक नंबरचा क्वालिटीचा जातो. म्हणून ते मला न- प- मागच्या आठवड्यात फोन केला होता, चेअरमन साहेब तुमच्याकडे यायचं आहे आम्हाला. आणि काल मग ते सकाळीच आले माझ्याकडे.
हा हा त्यांनी आज या तीन म्हशी खरेदी केल्या आहेत.
हो, काल मुक्कामाला राहिले, अं, बाकीचं देवदर्शन केलं आणि आज तीन या तीन म्हशी अं, घोडेगावच्या बाजारातल्या तीन वाघिणी खरेदी केल्या.
हा हा चालतंय. जर अशा प्रकारे जर तुम्हाला खरेदी करायची, कॉन्टॅक्ट नंबर द्या ना साहेब.
ब्याऐंशी झिरो आठ सत्तर वीस अठ्ठेचाळीस. याच्या व्यतिरिक्त आपल्या चेअरमन डेअरी फार्मवर म्हशीत अवेलेबल असतात आणि ओरिजिनल माल द्यायचा. एक आपण एवढं हे करतो, आपलं नाव आहे महाराष्ट्रात, त्याच्यामुळे आपण सुद्धा माल ओरिजिनल आणि गॅरंटीचा द्यायचा.
चालतं.